मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण बांधकाम कामगार मंत्री जे आहेत आकाश फुंडकर साहेब यांनी नुकतीच मुंबई येथे एक मीटिंग घेतली आणि या मीटिंगमध्ये असं निर्देशित केलेलं आहे की बांधकाम कामगारांना सगळ्यात महत्त्वाचं जे प्रमाणपत्र हवं असतं ते म्हणजे 90 दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केल्याचं प्रमाणपत्र होय. तर या प्रमाणपत्रावर काही ठिकाणी बऱ्याच अंशी ग्रामसेवक जे आहेत ते सही देण्यासाठी मागेपुढे करतात, थोडं संभ्रम अवस्था त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अनेक कामगारांकडून ही तक्रार येत आहे की त्यांना 90 दिवस काम केल्याच्या प्रमाणपत्रावर ग्रामसेवक सही शिक्के देत नाहीत. अशा वेळी आता नुकतीच बांधकाम कामगार मंत्री जे आहेत ते आकाश फुंडकर साहेब यांनी एक मीटिंग घेतलेली आहे आणि या मीटिंगमध्ये असं निर्देशित केलेलं आहे, बांधकाम कामगारांना 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र देण्याची जी पद्धत आहे ती अधिक सुटसुटीत आणि सोपी करण्यात यावी. यासाठी जो आहे तो ग्रामविकास विभागाने 2017मध्ये GR काढला होता. या GRचा संदर्भ त्या ठिकाणी घेण्यात यावा. कोणत्या फॉर्मॅटमध्ये यापुढे बांधकाम कामगारांना 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र मिळणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बांधकाम कामगारांना विविध योजनांचा लाभ शासनाकडून मिळत असतो. यामध्ये मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपये असतील, गृहोपयोगी साहित्य म्हणजेच भांडे योजना असेल, कामगारांना सेफ्टी किट असेल. आता तर नवीन एक योजना लॉन्च झालेली आहे की बांधकाम कामगारांना वार्षिक पेन्शन देखील त्या ठिकाणी मिळणार आहे. अशा विविध योजनांचा लाभ बांधकाम कामगारांना मिळतो, परंतु हा लाभ घेण्यासाठी तुमची नोंदणी करणं गरजेचे असते आणि नोंदणी करण्यासाठी 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र आवश्यक असतं. तर हे 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र बऱ्याच ठिकाणी कामगारांना मिळण्यात अडचण निर्माण होत आहे. या प्रमाणपत्रावर ग्रामसेवक यांचा सही आवश्यक असतो. तर हेच प्रमाणपत्र देण्यासाठी बांधकाम कामगार मंत्री जे आहेत ते आकाश फुंडकर साहेब यांनी सूचना दिलेली आहे की हे प्रमाणपत्र देताना सुटसुटीतपणा आणि लवकरात लवकर कसं देता येईल या संदर्भात त्या ठिकाणी कार्यवाही करावी. तर याच संदर्भात आपण या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बांधकाम कामगारांना 90 दिवसाच्या प्रमाणपत्राबाबत सोप्या पद्धतीची अंमलबजावणी करा. या ठिकाणी मुंबई येथे जी 8 एप्रिलला मीटिंग झालेली आहे त्या संदर्भातील सर्व डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत बांधकाम कामगारांना शासन विविध योजनांच्या माध्यमातून लाभ देत असते. त्यांच्यासाठी सामाजिक सुरक्षेच्या विविध कल्याणकारी योजना राबविते. बांधकाम कामगारांना नोंदणी करण्यासाठी 90 दिवसाचे बांधकाम क्षेत्रासंबंधित काम केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक असते. हे 90 दिवसाचे प्रमाणपत्र देण्याची सोपी आणि सुटसुटीत पद्धत करावी असे निर्देश कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आज दिले. आज म्हणजे दिनांक 8 एप्रिल रोजी मंत्रालयात 90 दिवसाचे प्रमाणपत्र देण्याबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीस कामगार विभागाच्या प्रधान सचिव I. A. Kundan, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ दवले, विकास आयुक्त असंघटित कामगार तुकाराम मुंढे आदी उपस्थित होते.
या ठिकाणी अजूनही माहिती दिलेली आहे की कामगार मंत्री फुंडकर म्हणाले की ग्रामीण भागात बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनांचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेत आहेत. गाव पातळीवर ग्रामविकास विभागाने 2017मध्येच काढलेल्या शासन निर्णयानुसार ग्रामसेवक 90 दिवसाचे प्रमाणपत्र देतो. मात्र सध्या ग्रामसेवकामध्ये संभ्रमावस्था दिसून येते. ग्रामविकास विभागाने याच शासन निर्णयानुसार ग्रामसेवकांना प्रमाणपत्र देण्याबाबत निर्देशित करावे. याच शासन निर्णयानुसार म्हणजे 2017मध्ये ग्रामविकास विभागाने एक शासन निर्णय काढला होता. याच शासन निर्णयाच्या अनुषंगाने या ठिकाणी आता ग्रामसेवकांना निर्देशित करण्यात आलेलं आहे की बांधकाम कामगारांना 90 दिवसाचे प्रमाणपत्र देण्यात यावे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय बघावं लागेल तर ग्रामविकास विभागाने 2017मध्ये जो GR काढला होता तो कसा आहे, तर या ठिकाणी हा GR आपण बघूयात की हे बघा, 22 सप्टेंबर 2017 रोजी ग्रामविकास विभागाच्या वतीने हा GR काढण्यात आलेला आहे. हा GR कसा आहे या ठिकाणी आपण समजून घेऊयात. हे बघा, या GRमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे की बांधकाम कामगाराची ग्रामपंचायत स्तरावर नोंदणी करण्याबाबत सर्व स्थानिक संस्थांना निर्देश देण्यात आलेले आहे. सदर पत्रिकेसोबत देण्यात आलेल्या नमुना पत्रामध्ये बांधकाम कामगाराने 90 दिवस काम केल्याचा उल्लेख करण्यात आलेला नव्हता. या त्रुटीचा गैरफायदा अपात्र लाभार्थी घेत असल्याची शक्यता कामगार आयुक्तांनी वर्तवली आहे. त्या अनुषंगाने सुधारित प्रमाणपत्र देण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर हा GR जो आहे तो 2017चा आहे. या ठिकाणी सांगितलेलं आहे की आता जी मीटिंग झालेली आहे 8 तारखेला, 2 दिवसापूर्वी जी मीटिंग झालेली आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे की बांधकाम कामगारांना 90 दिवसाचं जे प्रमाणपत्र द्यायचं आहे तर ते 2017च्या GRनुसार देण्यात यावं. तर हा 2017चा GR आहे आणि या ठिकाणी हे जे 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र आहे ते कसं असतं या ठिकाणी त्याचा नमुना देखील या GR सोबत जोडलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या GRला जर थोडं खाली ओढलं, खाली स्क्रोल केलं तर या ठिकाणी हे बघा, प्राधिकरणाचे नाव व पत्ता आहे, प्रमाणपत्र आहे, बांधकाम कामगाराने मागील एका वर्षात 90 दिवस काम केल्याचा दाखला. प्रमाणित करण्यात येते की श्री श्रीमती या ठिकाणी वय टाकायचं आहे, नाव टाकायचं आहे, कामगार म्हणून कोणत्या ठिकाणी त्यांनी काम केलं ते या ठिकाणी टाकायचं आहे. अनुक्रमांक, मालकाचे नाव, मालकाचा पत्ता, कामाचे स्वरूप, कालावधी कधीपासून तर कधीपर्यंत बांधकाम कामगार काम करत आहे आणि या ठिकाणी मालकाची स्वाक्षरी. त्यानंतर या ठिकाणी श्री श्रीमती हे बांधकाम कामगार म्हणून काम करत असल्याची खात्री केलेली असून त्याबाबत आज दिनांक रोजी प्रमाणपत्र देत आहे. या ठिकाणी प्राधिकृत अधिकाऱ्याचे नाव, पदनाम, स्वाक्षरी, बांधकाम कामगाराचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि हे नोंदणी प्रमाणपत्र देण्याबाबत आवश्यक कार्यवाही सर्व स्थानिक संस्थांनी करावी. तसेच सदर प्रमाणपत्र देताना कामगाराच्या वास्तव्याचा अधिकृत पुरावा व अधिकृत फोटो असलेल्या ओळखपत्राचा नमुना अर्जासोबत घेण्यात यावा.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी बांधकाम कामगारांना 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्राबाबत बांधकाम कामगार मंत्री यांनी सविस्तर सूचना दिलेल्या आहेत आणि यापुढे बांधकाम कामगारांना 90 दिवस प्रमाणपत्र जे मिळणार आहे ते अगदी सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने मिळणार आहे. धन्यवाद.